शम्स हाजी समीर खान प्रचारात आघाडीवर. मागील पराभव यंदा मोठ्या लीडमध्ये बदलणार? अहिल्यानगर. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शम्स हाजी समीर खान यांची प्रचार यंत्रणा पूर्णपणे ॲक्टिव्ह मोडमध्ये दिसून येत आहे. प्रभागात घरोघरी भेटी, नागरिकांशी थेट संवाद आणि स्थानिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करत खान यांनी प्रचारात स्पष्ट आघाडी घेतल्याचे चित्र आहे. मागील निवडणुकीत केवळ 218 मतांनी झालेला पराभव यंदा निर्णायक विजयात रूपांतरित होण्याची शक्यता राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. त्यामागे शम्स खान यांची वैयक्तिक पकड, सामाजिक संपर्क आणि सातत्यपूर्ण उपस्थिती ही प्रमुख कारणे मानली जात आहेत. राजकीय विश्लेषकांचे मत आहे की पक्ष कोणताही असो, शम्स खान यांना मानणारा एक स्वतंत्र मतदार वर्ग आहे. हा मतदार पक्षापेक्षा उमेदवाराला मतदान करणारा असून निवडणुकीत तो निर्णायक ठरू शकतो. त्यामुळे यंदाची लढत केवळ पक्षीय न राहता व्यक्तिमत्व केंद्री होत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत.